मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
बारबाला नाचवल्या तरी तो मी नव्हेच या आविर्भावात असणाऱ्या डॉक्टरांबद्दल काय बोलावे, असा प्रश्न माण तालुक्यातील नागरिकांना आणि दहिवडीकरांना पडला आहे. पाचगणी येथील the spring valley resort या हॉटेलमध्ये माणमधील डॉक्टरांसह एकूण 9 जणांवर पोलिसांनी कारवाई केली. बारबालांसोबत बेधुंद नाचणाऱ्या या डॉक्टर मंडळींना पोलिसांनी अटक केली. यामध्ये माणमधील doctor Rahul Waghmode, doctor Manoj Sawant, doctor Hanumant Khade आणि डॉक्टर रणजित काळे यांचा समावेश होता. त्यामुळे माणवासियांच्या भुवया सहज उंचावल्या गेल्या नसत्या तरच नवल. मंगळवार दिनांक 12 डिसेंबर रोजी मध्यरात्रीच्या कारवाईनंतर सोशल मीडिया आणि वेगवेगळ्या वृत्तमाध्यम समूहातून लागलेल्या बातम्यांनी त्यांच्या सभ्यपणाचा बुरखा फाडला गेला. मात्र तरीही सुशिक्षित असलेल्या या पांढरपेशी महाभागांना मात्र या गोष्टीचा काही एक सुखदुःख नसल्याने माणमधील आणि दहिवडीमधील लोकांकडून आश्चर्य व्यक्त होत आहे. उलट कोरोना काळात आम्ही भरपूर काम केलंय, मग तो थकवा घालवण्यासाठी आम्ही अशा प्रकारे वर्तन केलं तर त्यात बिघडलं कुठे, असं डॉक्टरांच्या बोलण्यातून येत असल्याची चर्चा दहिवाडीतील चौका चौकात चांगलीच रंगली आहे. मात्र कोरोनाच्या काळात सर्वसामान्य लोकांसाठी देवदूत ठरलेल्या या डॉक्टरांची बारबालांसोबत चाललेली रंगीत तालीम पोलिसांनी उधळून लावली. यावर अनेकांचा विश्वास देखील बसेना झाला आहे. सुशिक्षित आणि समाजासाठी आदर्श असणाऱ्या या डॉक्टर्सकडून कोणता आदर्श घ्यायचा? स्वतःचा थकवा दूर करण्यासाठी डॉक्टरांसारख्या समाजातील आदर्शवत घटकाने केलेले वर्तन कितपत योग्य आहे? बारबालांच्या नर्तनावेळी सामाजिक वर्तनाचं भान या पांढरपेशी डॉक्टरांना नव्हते का, अशी चर्चा आता जोर धरू लागली आहे. सभ्य समजले जाणाऱ्या या पेशाकडून असं असभ्य वर्तन घडल्यानंतर डॉक्टर तुम्ही सुद्धा, असा नाराजीचा सूर जनसामान्यातून व्यक्त होत आहे. तरी देखील या डॉक्टर्सकडून झालेल्या वर्तनाबाबत त्यांना थोडाही पश्चाताप झालेला नाही, असे लोकांच्या बोलण्यातून समोर येत आहे. त्यामुळे आगामी काळात सभ्य समजल्या जाणाऱ्या या पांढरपेशी वर्गावर लोक सहज विश्वास ठेवणार नाहीत हे मात्र नक्की. प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहिरे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.